जयाभाऊ, तुमच्यामुळे चांगलं झालं Solapur जिल्ह्यात आमचं. त्यापूर्वी बाहेरचा पालकमंत्री, बाहेरचं तुम्ही एवढे वेळा Solapur ला यायला लागले, बाहेरचं पालकमंत्री म्हणायचंच बंद झालं.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
राजकारण असेल की मी थोडंसं क्रिकेटचा प्लेअर, क्रिकेट जास्त खेळायचो, प्रत्येक गोष्ट क्रिकेटच्या अँगलमध्ये बघायची सवय. पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळी कसोटीचा काळ जास्त होता, कुठला प्लेअर किती वेळ जास्त खेळतोय ह्याला जास्त महत्व. पण आता टी ट्वेंटीचा जमाना आहे आणि टी ट्वेंटी जमान्यामध्ये कमी बॉल आणि जास्त रन कोण करते त्याला महत्व आहे. स्ट्राईक रेटचा जमाना आहे आणि अशा स्ट्राईक रेटच्या जमान्यात देवेंद्र दादासारखा शेंडेफळ म्हणजे जे सगळ्यात लहान असतो ना, आमच्या पाच आमदारामध्ये आम्ही दोघं सगळ्यात लहान, त्यातल्या त्यात देवेंद्र दादा अजून लहान, त्यामुळं पालकाच्या भूमिकेत असलेले जयाभाऊ सहजिकच जे सगळ्यात धाकटा आहे ते जास्त लाडका आहे. नुसतं जयाभाऊंचा नाही, देवेंद्र देवाभाऊंचा पण लाडका. या मतदारसंघात यावेळी ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व केले, पंधरा वर्ष आमदार केले, आमदार कधी आले आणि कधी गेले कळतही नव्हतं. पण ह्या मतदारसंघात ठाण मांडून राहून गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी हा कार्यकर्ता, हा नेता त्या शहराचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करणारा आदरणीय आमचा सहकारी देवेंद्र दादा, आणि तेवढ्याच मोलाची नुसतं देवेंद्र दादा नाही, आम्हा सगळ्या आमदारांना साथ देणारे जयाभाऊ इथे उपस्थित आहेत. जयाभाऊ, तुमच्यामुळे चांगलं झालं Solapur जिल्ह्यात आमचं. त्यापूर्वी बाहेरचा पालकमंत्री, बाहेरचं तुम्ही एवढे वेळा Solapur ला यायला लागले, बाहेरचं पालकमंत्री म्हणायचंच बंद झालं. आता मी तर देवेंद्रजींना विनंती केली होती, मान कथा कसं बोलता येईल Solapur ला, आमच्यापेक्षा जास्त Solapur ला तुम्ही दिसायला लागले. त्या Solapur आंना प्रत्येक गोष्टीमध्ये एकरूप होऊन काय करायला लागले, काम करायला लागले. पंढरपूरची वारी आजपर्यंत झाली नाही, एवढी चांगली वारी, एक चांगला मार्गदर्शक मिळाला, चांगला भाऊ मिळाला, कधी हक्कानं समजावून सांगणारा, कधी प्रेमानं जवळ, सगळ्या बाजूनी समजावून घेत या जिल्ह्याचा चौफेर विकास जे तुम्ही करत आहात, आम्ही सगळे आमदार असतील, लोकप्रतिनिधी, तुमचे शतशः आभार मानतो. देवेंद्र दादा, तुमचं काम, कोठे परिवाराचं काम त्या Solapur शहराला, जिल्ह्याला चांगलं माहित आहे. आणि त्या दोन भाऊंची साथ, जयाभाऊ आणि देवाभाऊ या दोघांची साथ असल्यामुळं आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी या शहराचं प्रतिनिधित्व केलं त्या सगळ्याचा रेकॉर्ड तोडून काम करणार देवेंद्र दादा काम करणार याची खात्री आहे. जास्त न बोलता तुमच्या सगळ्या कामाला खूप खूप.
Lords ply and laminates सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribeca plywood, action टिसा, बायलो, H D H R M, M D F आदी नामांकित कंपन्यांचे प्लायवूड, तेही पाच वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट.